कधी आहे आषाढ अमावस्या? कोणते उपाय केल्याने होईल फायदा? जाणून घेऊयात. आषाढ अमावस्या जवळ येत आहे. त्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितृपूजा केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. 4 ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या असणार आहे. आषाढ महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपवास आणि सणांना महत्त्व आहे. हा हिंदू दिनदर्शिकेतील चौथा महिना आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा केल्याने सुखसमृद्धी येते. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. अनेकदा कळत नकळत केलेल्या चुकांमुळे माणसाला पितृदोषांना सामोरे जावे लागते. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यास किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्याने पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. यावर्षी आषाढी अमावस्या 4 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या दिवशी पितृदेवतांची पूजा करण्याची प्रथा आहे. चला जाणून घेऊया या अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काय करावे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या तिथी 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी सुरू होत आहे, तर 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत आषाढी अमावस्या 4 ऑगस्ट रोजी पाळली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांची विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आईवडिलांचा अपमान केला आहे त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. याशिवाय रवी आणि कडुनिंबाच्या झाडाची कत्तलही पितृदोष निर्माण करते. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गाई यांना खाऊ घालून त्यासोबत पाणीही द्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. असे म्हटले जाते की जर पितृदेवांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे.